मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात काही विशेष घडामोडी. दर्शकांनो, Digras शहराच्या विकास कामात तसेच सौंदर्यात भर घालणाऱ्या वास्तू म्हणजेच क्रीडा संकुल आणि नाट्यगृह. परंतु क्रीडा संकुलवरील सौंदर्याची उद्घाटनाच्या आधीच पडझड सुरू झाल्याची दिसून येत आहे. क्रीडा संकुलच्या दर्शनी भागावरील केलेल्या सौंदर्यीकरणाचे काम हे निकृष्ट दर्जाचे झाले आहे की काय असे या पडझड झालेल्या कामावरून दिसून येते. या कामाची चौकशी होईल का अशी सुद्धा येथे येणाऱ्या खेळाडूमध्ये चर्चा दिसून येत आहे. विशेष म्हणजे या क्रीडा संकुलवरील काम करणाऱ्या मजुरांची अवस्था मागील बातमीपत्रात आपण पाहिली होती, परंतु तरीही संबंधित निर्दयी विभाग आणि ठेकेदारांनी याकडे लक्ष दिले नाही. मजूर हे त्याच हालाकीच्या परिस्थितीत उघड्यावर झोपणे, उघड्यावर जेवण करणे अशी अवस्था या मजुरांची पुन्हा आपणास पाहावयास मिळत आहे. पोटासाठी काहीही करावे लागते इथंपर्यंत ठीक आहे, परंतु मजुरांची अशी अवस्था म्हणजे संबंधित विभाग आणि ठेकेदारांची माणुसकी हरवली की काय असे वाटते. दर्शकांनो, दुसरी एक बातमी म्हणजे आपल्या शहरात मोठी वास्तू दिमाखाने उभे झालेली आहे, ती म्हणजे शहराच्या मध्यभागी उभे असलेले नाट्यगृह. परंतु हे नाट्यगृह सुद्धा उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. परंतु या अगोदर या नाट्यगृहाच्या तळघरातील दुकानांची अवस्था मात्र चिंताजनक आहे, कारण आणखीन पूर येण्यालायक मुसळधार पाऊस झाला नसून तरी मात्र गाळ्यांची अवस्था बिकट आहे. यामध्ये पाणीच पाणी झालेले दिसून येत आहे. यापूर्वी याकडे उपाययोजना करून ठेकेदार आणि संबंधित विभागाने या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे होणारे भविष्यातील हाल थांबवावे अशी सुद्धा या व्यापाऱ्यांमध्ये चर्चा होताना दिसून येत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्यासोबत आहे. धन्यवाद.